नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग शहात्तर. संध्याकाळी चहा बनवायचा म्हणून रिया खाली आली. आई पण नुकत्याच किचनमध्ये आल्या होत्या. आई, बरं झालं तुम्ही आलात. काय आणायचं राहिलं असेल तर मला सांगा, सगळं घेऊन येते. उद्या परत गडबड नको, रिया म्हणाली. बरंचसं सामान आणलंय. भटजी काका म्हणाले देवळातील तयारी तेच आणणार आहेत. विवेक आणि संकेत डेकोरेशनचं पाहतायत. सगळं रेडी आहे. तसंही आपण घरातील मंडळी आहोत, त्यामुळं जास्त गडबड नसणार आहे, आई म्हणाल्या. हो, हेही खरंच. आई, उद्या संध्याकाळी गीतिका आणि देवच्या ऑफिसचा बराचसा स्टाफ असणार आहे. सगळ्यांना द्यायला आणलेली गिफ्ट बरोबर आहेत ना? रिया म्हणाली. हो गं, नको इतकी काळजी करूस, सगळं छान आहे. बरं ते रेणूच्या सासरच्यांना मानपान वगैरे उद्या लग्न झालं की लगेचच करून घेऊ, उगाच राहायला नको, आई म्हणाल्या. हो चालेल. राहुल, ए राहुल, रिया त्याला हाक मारत बाहेर निघून आली. काय गं, काय झालं? राहुल म्हणाला. झालं काही नाही, त्या डेकोरेशनवाल्यांना सांगून उद्याचं तेवढं करून घे. त्यांना म्हणावं या डेकोरेशनमध्ये थोडा चेंज हवाय, रिया म्हणाली. रिया, मी त्यांना कालच सांगितलं आहे. किती गडबड करतेस. त्यापेक्षा उद्या तुमचं लवकर कसं आवरेल याकडे लक्ष दे, नाहीतर मेकअप करण्यात मुहूर्त टळून जायचा, राहुल हसत म्हणाला. आई बघा ना कसा बोलतोय हा, रिया चिडत म्हणाली. राहुल, अरे साडेबाराचा मुहूर्त आहे, एवढा वेळ लागणार आहे का आवरायला? आई म्हणाल्या. आई, या चौघींचा काही भरोसा आहे का, आरामात आवरत बसतील, राहुल म्हणाला. दादा, असं काही नाहीये हा, रेणू खाली येत म्हणाली. रेणू, बरं झालं तू आलीस. जरा देव आणि गीतिकाला बोलवून आण ना, त्यांना काही आणायचं असेल तर, रिया म्हणाली. आपले लव्ह बर्ड्स एकमेकांच्या मिठीत मस्तपैकी आराम करतायत, त्यामुळे त्यांना डिस्टर्ब करू नका, रेणू म्हणाली. अगं पण त्यांना काही आणायचं असेल तर? रिया म्हणाली. तर ते तुला कॉल करून सांगतील, रेणू म्हणाली. चालेल, रिया म्हणाली. रिया राहुल चहा रिया राहुल चला चहा पिऊन घ्या. रेणू तूही घे, आई म्हणाली. हो आई. आई, मी काय म्हणते, थोड्या वेळात राज मला न्यायला येतील. जरा त्यांच्या बहिणीकडे थोड्या वेळासाठी जाऊन येते, तिकडून जेवूनच येईन, रेणू म्हणाली. चालेल चालेल, उगाच त्यांना असं वाटायला नको की तू त्यांच्याकडे लक्षच देत नाही. पण हो, झोपायला इकडेच ये, आई म्हणाल्या. हो चालेल, रेणू म्हणाली. सगळ्यांनी मिळून पुढ्यातील चहा संपवला. रिया राहुल मार्केटमध्ये गेले तर रेणू राजसोबत त्याच्या बहिणीकडे निघून गेली. सहाच्या सुमारास गीतिकाला जाग आली. तिने पाहिलं तर देव तिच्या शेजारी शांतपणे झोपून होता. तिने हलकेच त्याच्या कपाळावर ओठ टेकवला आणि त्याला हाक मारली. देव, संध्याकाळचे सहा वाजले, उठताय ना? गीतिका म्हणाली. झोपू दे ना गीत, कशाला त्रास देते? देव कुशी बदलत म्हणाला. अरे मी काय त्रास दिला, वाजलेत बघा किती, ही वेळ झाली का झोपायची? एवढीच झोप आली तर रात्री झोपा ना, गीतिका म्हणाली.
हम्म. डोळे उघडत नाहीत माझे गीत. देव म्हणाला. आयुष्यातील प्रत्येक क्षण तुझ्या मिठीत असावा. तुझ्या साथीने मज सुखाचा किनारा मिळावा. गीतिका हळूच त्याच्या कानात म्हणाली. असं बोलल्यावर मी उठणार आहे का? उलट तुला मिठीत घेऊन झोपणार. देव तिला स्वतःवर ओढत म्हणाला. बरं मी काय म्हणते ऐका ना. ते ऐकल्यावर तुम्ही नक्की उठाल. गीतिका त्याच्या छातीवर डोकं ठेवून बोलू लागली. कोण आहेस माझ्यासाठी, शब्दात बांधता यायचं नाही. तुझ्यावरचं प्रेम माझं कधीच मोजता यायचं नाही. तुझी माझी पहिली भेट अनपेक्षित पण तेवढीच खास. मला पडलेले अनगिनत प्रश्न अन तुला माझ्या स्वप्नांचा ध्यास. हवाहवासा तू मला, हवीहवीशी साथ तुझी. नकळत मन हे जडले तुझ्यावर, राहिले ना मी माझी. दुराव्यातही प्रेम होते, होती तुझीच मनाला आस. तूच माझ्या ध्यानीमनी, तूच स्पंदन तूच श्वास. आयुष्याच्या नव्या वळणावर आज एक वचन देशील ना? याच नाही प्रत्येक जन्मी तूच माझा होशील ना? तुझाच होतो आधीही आणि यापुढेही कायम तुझाच राहीन. वचन देतो तुला माझ्या जीवा, मी प्रत्येक श्वास तुझ्याचसाठी घेईन. देव तिला मिठीत कवटाळत म्हणाला. गीतिकाने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं आणि त्याच्या हृदयाचे ठोके ऐकू लागली. तिच्या चेहऱ्यावर प्रसन्नता पसरली. आज लग्न असल्यामुळे सगळेजण सकाळी लवकर उठले. लग्न साधंसं असलं तरी विधिवत करण्यात येणार असल्याने सकाळी सगळी तयारी चालू होती. गीतिकाने लवकर उठून आवरायला घेतलं. देव अजून झोपला होता. ती अंघोळ करून बाहेर आली. देवला शांतपणे झोपलेलं पाहून तिच्या चेहऱ्यावर समाधान पसरलं. ती त्याच्या शेजारी बसली. तिने त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. गुड मॉर्निंग देव. गीतिका म्हणाली. Good morning sweetheart. देव तिच्याकडे डोळे किलकिले करत पाहत म्हणाला. उठताय ना, आवरून घ्यावं लागेल. गीतिका म्हणाली. आधी तुला मन भरून पाहू तरी दे, मग बाकी सगळं. देव तिच्याकडे एकटक पाहत म्हणाला. ते नंतर पाहत बसा, आता उठा नाहीतर आपल्याला निघायला उशीर होईल. गीतिका म्हणाली. नाही होत, आज माझे गीत स्वतःहून लवकर उठले म्हटल्यावर नाही होणार. देव उठत म्हणाला. तुम्ही लवकर आवरून खाली या, चहा वगैरे पिऊन घेऊ. लग्न झाल्याशिवाय जेवता येणार नाही. गीतिका म्हणाली. माहितीये गीत, आपलं लग्न झालं तू नसलीस तरी मी खुश होतो. सो मला सगळं आठवतंय. देव स्माईल करत म्हणाला. सॉरी ना देव. गीतिका चेहरा पाडत म्हणाली. It's okay गीत, उलट आज मला जास्त बरं वाटतंय. तू हे सगळं मनापासून एन्जॉय करतेयस. देव म्हणाला. हम्म, उठा ना प्लीज. गीतिका म्हणाली. हो सोना. देव बेडवरून उठत म्हणाला. तो आवरायला निघून गेला. खाली हॉलमध्ये आई आणि रियाची लगबग चालू होती. आई रियाला सगळ्या गोष्टी घेतल्या का याबद्दल विचारणा करत होत्या, तर रिया सगळं चेक करत होती. आशा, अगं किती गडबड करतेयस. एवढी गडबड तर देवच्या पहिल्या लग्नाच्या वेळेस पण केली नव्हतीस. बाबा म्हणाले. हे बघा, लग्न हे लग्न असतं, पहिलं असो वा दुसरं. उलट दोघेही खूप नशीबवान म्हणायचे जे दुसऱ्यांदा लग्न करतायत, तेही एकमेकांशीच. आई म्हणाल्या. हे मात्र खरं आहे तुमचं. त्यांच्या प्रेमाची दोरी मजबूत होती. प्रत्यक्षात परिस्थितीलाही त्यांच्या प्रेमासमोर झुकावं लागलं. यापेक्षा मोठी गोष्ट ती काय?
बाबा म्हणाले. बरोबर बोललात बाबा तुम्ही. आई, उद्या पूजा पण मस्त होऊन जाईल. गेल्या वेळेस वहिनी किती नाराज नाराज होती. यावेळेस असं असणार नाही. रेणू म्हणाली. हो ना? आई म्हणाल्या. आई रेणू बोलत असताना गीतिका आणि देव आवरून खाली निघून आले. गुड मॉर्निंग दादू, रेणू म्हणाली. गुड मॉर्निंग, देव हसत म्हणाला. रेणूबाई, बोलत बसू नको, सगळ्यांनी चहा पिऊन घेऊ आणि कामाला लागू. रिया, ए रिया, चहा आणतेस ना? काय गं, राहुल कुणीकडे राहिला? आई म्हणाल्या. आई, मी इथेच आहे. देवळात सगळी तयारी झालीय की नाही ते पाहून आलो. रिया, गीतिकाचं लवकर आवर. तुमचंही आवरून घ्या. आपल्याला थोड्या वेळात निघायचंय. राहुल डायनिंगवर बसत म्हणाला. हो आवरता, रिया म्हणाली. सगळेजण मिळून एकत्र चहा पिऊ लागले. यापुढे रोजचं सगळ्यांना एकत्र बसायचं होतं. चहा पिऊन झाल्यावर रियाने गीतिकाला तिच्या रूममध्ये पाठवलं. किचनमधील आवराआवरी करून ती तिच्या रूमकडे जायला निघाली. रिया वहिनी, देवने तिला हाक मारली. हां बोल ना, रिया मागे वळत म्हणाली. माझं एक काम करशील? देव म्हणाला. कुठलं? रिया म्हणाली. गीतिकाचं आवरलं की सगळ्यात आधी मला तिला पाहायचंय, देव म्हणाला. देव, बरं ठीक आहे, मी तुला हाक मारेन, रिया म्हणाली. Thanks, देव म्हणाला. रिया गीतिकाचं आवरायचं म्हणून रूममध्ये निघून आली. गीतिकाने तिची बेसिक तयारी केली होती. बाकी सगळं रिया आवरत होती. रेणू रसिका आणि रियांशला तयार करत होती. देवही त्याच्या रूममध्ये तयार होत होता. गीतिकाचं आवरून झालं तसं रिया बाहेर आली. तिने देवला हाक मारली. आवरलं तिचं? देवने रियाला विचारलं. हम्म, पण लवकर, नाहीतर आपल्याला निघायला उशीर होईल, रिया म्हणाली. पाच मिनिटात आलो, देव म्हणाला. देव आत आला तेव्हा गीतिका आरशात पाहून स्वतःला न्याहाळत होती. देवने मागून येऊन तिला मिठीत घेतलं. देव तुम्ही? गीतिका म्हणाली. एवढं दचकायला काय झालं? देव तिच्या खांद्यावर हनुवटी ठेवत म्हणाला. दचकले नाही, पण तुम्ही इकडे काय करताय? गीतिका म्हणाली. काय करताय म्हणजे? तुला पाहायला आलोय, देव तिच्या आरशातील प्रतिबिंबाकडे एकटक पाहत म्हणाला. येल्लो साडी, हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा, नाकात नथ, कपाळावर चंद्रकोर, केसात माळलेला गजरा. उफ्, किती छान दिसतेस तू, देव तिला मिठीत कवटाळत म्हणाला. हम्म, गीतिकाने लाजून मान खाली घातली. तुम्ही पण छान दिसताय, ती हळूच म्हणाली. काय म्हणालीस? थोडं मोठ्याने तरी बोल, देव तिला चिडवत म्हणाला. काही नाही, गीतिका म्हणाली. नॉक नॉक, तुमचं आवरलं असेल तर दोघांनी खाली निघून या. मुहूर्ताची वेळ जवळ आलीय, सगळेजण तुमची वाट पाहतायत, रेणू बाहेरून म्हणाली. आलो, देव गीतिका भोवतालची आपली मिठी सैल करत म्हणाला. देवने तिचा हात हातात घेतला आणि दोघेही खाली यायला निघाले. सगळेजण त्यांचीच वाट पाहत होते. कीर्ती, जान्हवी, गीतिकाच्या ताईमाई, त्यांची फॅमिलीही आली होती. रावीसुद्धा होती. सगळेजण गाडीच्या दिशेने यायला निघाले. दोन्ही गाड्या मंदिराच्या दिशेने यायला निघाल्या.
मंदिरात सगळी तयारी झाली होती. विवेक, संकेत, राज, भरत देवच्या फॅमिलीची वाट पाहत होते. थोड्या वेळात दोन्ही गाड्या मंदिराच्या बाहेर येऊन थांबल्या. मंदिरात थोडीबहोत सजावट केली होती. लग्नाची सगळी तयारी झाली होती. मुहूर्ताची वेळ जवळ आली तसं भटजींनी लग्नविधीला सुरुवात केली. अंतरपाटाच्या एका साईडला देव उभा होता. त्याचा चेहरा प्रसन्न भासत होता. आज गीतिका स्वतःच्या मर्जीने त्याच्याशी लग्न करतेय याचं त्याला खूप समाधान वाटत होतं. खूप अग्निपरीक्षा देऊन, त्यातून तालून सुलाखून बाहेर पडून आज ते परत एकदा या पवित्र बंधनात बांधले जात होते. मुलीला घेऊन या, भटजींनी सांगितले. त्यांच्या आवाजाने देव भानावर आला. अंतरपाटाच्या दुसऱ्या साईडला गीतिका उभी राहिली. तिची मान लाजेने झुकली होती. चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. आज ती स्वतःच्या मर्जीने देवसोबत नात्यात बांधली जात होती. यापुढे ती आणि तिचा देव. शुभमंगल सावधान वाक्य ऐकताच ती भानावर आली. दोघांमधील अंतरपाट दूर करण्यात आला. गीतिकाने देवच्या गळ्यात हार घातला. देवने गीतिकाच्या गळ्यात हार घातला. दोघेही एकमेकांकडे पाहून आनंदाने हसत होते. दहा पंधरा मिनिटात पुढील विधींना सुरुवात झाली. देवने गीतिकाच्या गळ्यात आज परत एकदा मंगळसूत्र घातलं. त्याने तिच्या भांगेत कुंकू भरलं. दोघेही सप्तपदी चालायला उभे राहिले. सप्तपदी चालून झाल्यावर विवाह संपन्न झाल्याचे भटजीकाकांनी सांगितले.
आई, बाबा, रिया, राहुल, रेणू सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. सगळेजण खूप खुश झाले. देव आणि गीतिका देवाच्या पाया पडले. भटजीकाकांच्या पाया पडले आणि आई-बाबांच्या पाया पडले. लग्नविधी आवरून सगळेजण घरी यायला निघाले. रेणू त्यांच्या आधी पुढे घरी निघून आली होती. पंधरा वीस मिनिटात देव आणि गीतिकाची गाडी घरासमोर येऊन उभी राहिली. आईंनी दोघांनाही ओवाळलं. दारात माप ठेवलं होतं. गीतिका माप ओलांडून आत यायला वळणार इतक्यात रेणूने तिला अडवलं. वहिनी, असं नाही आत यायचं. तू नाव घेतलं तरच तुला आत येता येणार, रेणू म्हणाली. गीतिका, रेणू बरोबर बोलतेय. चल पटकन नाव घे. देव तुलाही नाव घ्यायचंय, रिया म्हणाली. अरे मी का? देव म्हणाला. का म्हणजे? ती नाव घेणार मग तुला नको का घ्यायला? गीतिका चल पटकन नाव घे, रिया म्हणाली. गीतिका, सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात. देवरावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट. देव, काय जादू केली जिंकलं मला एका क्षणात. काय जादू केली जिंकलं मला एका क्षणात. प्रथम दर्शनीय भरली गीतिका माझ्या मनात. प्रथम दर्शनीच भरली गीतिका माझ्या मनात. वा वा दादू एकदम करेक्ट. वहिनी चल गृहप्रवेश कर, रेणू म्हणाली. नाव घेऊन झालं तसं गीतिकाने दारातील माप ओलांडून घरात प्रवेश केला. आज ती खूप आनंदी होती. तिला आयुष्यात जे जे हवं होतं ते मिळालं होतं. जीवापाड प्रेम करणारा, तिच्या स्वप्नांना बळ देणारा नवरा, तिला कायम सांभाळून घेतील असे सासरची मंडळी, सगळंच तिच्या पदरात पडलं होतं. आजच्या या क्षणाला जगातील सर्वात सुखी कोणी व्यक्ती असेल तर ती म्हणजे गीतिका होती.
ती विचारात हरवली असताना रेणूने तिला हाक मारली. वहिनी, रेणू म्हणाली. हां, ती मागे वळत म्हणाली. वहिनी, तू आराम करून घे. संध्याकाळी परत तुम्हाला रिसेप्शनसाठी उभं राहायचंय. फार कुणी नसलं तरी आपल्या ओळखीचे लोक, तुमच्या ऑफिसचा स्टाफ वगैरे असणार आहे. त्यामुळे रूममध्ये जाऊन आराम कर, रेणू म्हणाली. गीतिका, साडी बदललीस तरी चालेल बाळ, तेवढं जरा मोकळं मोकळं वाटेल, आई म्हणाल्या. नाही नको आई, मी ठीक आहे, गीतिका म्हणाली. बरं, आई म्हणाल्या. देव, तुम्ही फ्रेश होऊन घ्या, जेवणाच्या वेळेस आम्ही हाक मारतो, राहुल म्हणाला. हो चालेल, देव म्हणाला. देव त्यांच्या रूममध्ये निघून गेला तर गीतिका रियाच्या रूममध्ये जाऊन बसली. खरं तर ती बिलकुल थकली नव्हती. उलट तिला आता देवसोबत थांबायचं होतं. ती देवबद्दल विचार करत बसलेली असताना तिचा मोबाईल वाजला. हॅलो देव, गीतिका म्हणाली. बोला राणी सरकार, कसं वाटतंय आता? देवने हसत विचारलं. खूप मस्त वाटतंय देव, मी आत्ता तुम्हालाच कॉल करणार होते, गीतिका म्हणाली. ते आलं लक्षात, देव हसत म्हणाला. हसताय का? मी काही चुकीचं बोलले का? गीतिका म्हणाली. गेल्या वेळेस कुणीतरी माझ्यावर खूप चिडलं होतं. माझ्याकडे रागाने पाहत होतं, माझ्याशी बोलणं पण टाळत होतं, देव तिला चिडवत म्हणाला. देव, नका ना चिडवू, मला कळत नव्हतं ना तेव्हा, गीतिका म्हणाली. बरं मग आता कळतंय तर मला सांग, आपण फिरायला कुणीकडे जायचं? देव म्हणाला. बघू, मी ठरवलं नाही, गीतिका म्हणाली. गीत, तू खरंच ठरवलं नाही? नेहमी तर फिरायला नेत नाही म्हणून माझ्या मागे भुनभुन करत असते आणि आता चक्क तू ठरवलं नाही, देव म्हणाला. सगळं मीच ठरवायचं का? गीतिका म्हणाली. मी ठरवलं तर चालेल? देवने विचारलं. ओ रिंग मास्टर, चक्क तुम्ही मला विचारताय? सुन के अच्छा लगा, गीतिका म्हणाली. गीत, देव बोलला. हम्म, गीतिका म्हणाली. कुणीकडे जाऊया आपण? तुला जिथे जायला आवडेल तिथे जाऊया. तुझ्या चेहऱ्यावरील आनंद मला जास्त किमती आहे. मी तुला कधीच कुठेच घेऊन गेलो नाही, पण यापुढे असं होणार नाही. गीत, माझ्याकडून खूपशा गोष्टी करायच्या राहिल्यात. तुझ्या बऱ्याचशा इच्छा अपूर्ण राहिल्यात, त्या मी पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करेन, देव म्हणाला. देव, नका ना इतका विचार करू. आधी जे झालं ते झालं. यापुढे आपण सगळं नीट करू. आता जुना विषय बंद. गिल्टी वगैरे तर बिलकुल वाटून घ्यायचं नाही तुम्ही, ओके? गीतिका म्हणाली. हो शोना, देव म्हणाला. बराच वेळ झाला देव आणि गीतिका एकमेकांशी बोलत होते. रिया दोघांनाही जेवायला बोलवायला आली तसं ते खाली निघून आले. जेवण वगैरे आवरेपर्यंत साडेतीन वाजून गेले. सातच्या दरम्यान रिसेप्शनला सुरुवात होणार होती. गीतिकाने जेवल्यावर थोडा वेळ आराम केला.